Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपलं 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा सणांपैकी एक असा मकर संक्रांती हा सण देखील आपला येतो आहे. तर मकर संक्रांती हा सण मुख्यतः हा 3 दिवसाचा असतो. भोगी, मकर संक्रांत आणि किक्रांत, ज्याला करीदिन देखील आपण म्हणत असतो. तर हे बघा, हा 3 दिवसांचा सण हा आपल्याला काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात तर काही गोष्टी या दिवशी टाळायच्या देखील असतात. तर त्याच आज काय आहे, त्याचप्रमाणे बांगड्या कोणत्या घालाव्या, त्याचप्रमाणे आपल्याला साडी या दिवशी कोणती घालायला शुभ आहे आणि कोणती अशुभ आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर हे बघा, मकर संक्रांती हा सण हा 3 दिवसांचा असतो. पहिला म्हणजे भोगी. भोगी म्हणजे उपभोग आपण ज्याला म्हणत असतो. उपभोग घेण्याचा जो काही दिवस असतो तो म्हणजे भोगी असं मानला जातो. तर भोगीच्या दिवशी जे काही वाणाचं सामान आहे ते म्हणजे वाटाणे, शेंगदाणे, हरभरा, बोर, त्याचप्रमाणे वालाच्या शेंगा वगैरे हे सगळं मिक्स करून त्याची भाजी केली जाते तिळाचा कूट टाकून आणि तीळ टाकून बाजरीची भाकर देखील केली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी याचा उपवास देखील केला जातो. जर तुमच्या इकडे उपवास करत असतील तर तो आवर्जून करा, नक्की करा. जर नसतील करत तर नाही केला तरी देखील चालेल, पण या दिवशी ही जी मिक्स भाजी आहे याचा आपण नैवेद्य दाखवायचा असतो देवाला आणि आपल्या घरातही तोच नैवेद्य खायचा असतो, तीच भाजी खायची असते. तर त्यानंतर पण भोगीच्या दिवशी त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला आपण जी काही वाणाची पूजा करतो तर असं मानलं जातं की मकर संक्रांतीला ते वाण कापायचं नसतं, वाण हे कापले जात नाही. मकर संक्रांतीला फक्त वाणाची पूजा होत असते. त्यामुळे तुम्हाला जर वाण कापायचं असेल तर आपण ते भोगीच्या दिवशीच आपल्याला कापायचं असतं. म्हणून बऱ्याच ठिकाणी आमच्या इकडे असं आहे की भोगीच्या दिवशीच त्याचं वाण कापतात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी वाण कापलं जात नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण असं म्हणतात की वाणाची पूजाही करायची असते मकर संक्रांतीला, त्यामुळे वाण कापलं जात नाही, म्हणून आम्ही आदल्या दिवशीच वाण कापून ठेवत असतो. त्याचनंतर राहिला 14 जानेवारी 2025 या दिवशी मंगळवारी आपला मकर संक्रांतीचा सण येत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ घरोघरी वाटत असतो. त्याचप्रमाणे पतंग देखील उडवत असतो. तर या दिवशी पिवळा हा रंग देवीने स्वतः धारण केलेला आहे, त्यामुळे पिवळा वस्त्र आपल्याला हे वर्ज्य आहे या दिवशी. तर पिवळ्या रंगाची साडी, पुरुषांनी देखील पिवळ्या रंगाचा ड्रेस, लहान मुलांनी कुमारिकांनी देखील हा पिवळ्या रंगाचे कपडे हे वर्ज्य करायचे आहेत, म्हणजे त्या दिवशी घालणं हे अशुभ मानलं गेलेलं आहे. पण तरी पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे की देवीने जे काही कपडे घातले ते आपण घालायचे नाही. पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे की देवीने जे कपडे घातले तेच ते घालत असतात, म्हणजे तोच रंग ते परिधान करत असतात. तर तुमच्याकडे जशी काही पद्धत असेल, तुमच्या पिढ्यानपिढ्या जशी पद्धत चालत आलेली असेल तसे तुम्ही नियम पाळायचे आहे, त्यामध्ये काही हरकत नाही. आपल्या जे काही आपले अगोदरचे आपले मोठे घरातले वगैरे जसे नियम पाळत आहेत तसं आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे यावेळेस तुम्ही काळ्या रंगाची साडी देखील घालू शकता. भरपूर असे कलर आहेत, हिरवा, निळा, गुलाबी, लाल, असं कुठलाही फक्त पिवळा सोडून तुम्ही कुठल्याही रंगाची साडी घालू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे बांगड्यांमध्ये सुद्धा पिवळा रंग आपल्याला अशुभ मानला गेलेला आहे या संक्रांतीच्या दिवशी. तर त्याचप्रमाणे कुठला रंग मग शुभ मानलेला गेलेला आहे, तर हिरवा आणि लाल हे दोन कलर बांगड्यांमध्ये या दिवशी शुभ मानले गेलेले आहेत. तर आपण सवासणींचा हा सण असतो म्हणून शक्यतो हा हिरवा आणि लाल कलरच्या बांगड्या या दिवशी घातल्या जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, तुमच्याकडे जर पिवळा रंग त्या दिवशी परिधान करण्याची जर पद्धत असेल, जो रंग देवीने परिधान केलेला आहे, तर तुम्ही तशी देखील करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तर त्याचप्रमाणे मग काहींचा प्रश्न असा येतो की मग ताई मग सोनं देखील पिवळं असतं, मग सोनं आपण घालायचं का नाही? आता बरेच जण सोन्याचे दागिने वगैरे घालत असतात महिला, तर सोनं घालायचं का नाही? तर हे बघा, सोनं हा एक धातू आहे आणि तो अत्यंत शुभ असा मानला गेलेला आहे. हे बघा, आपण प्रत्येक सणावाराला आपण सोनं विकत घेत असतो, कुठल्याही शुभ दिवशी आपण सोनं खरेदी करत असतो. तर सोनं हे कधी अशुभ होत नाही. पण तरी देखील तुमच्या मनामध्ये जर डाऊट येत असेल, काही तुमच्या मनामध्ये शंका कुशंका येत असतील, तर तुम्ही सोनं नाही घातलं तरी देखील चालेल. त्याऐवजी आपल्याकडे आता भरपूर प्रत्येक ठिकाणी आता मॅचिंग दागिने घालण्याची, आर्टिफिशियल ज्वेलरी घालण्याची हे ही पद्धत आहे, तर तुम्ही ते देखील करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्यानंतर राहिला प्रश्न मकर संक्रांतीपासून हे हळदी कुंकू या सणाला सवासणींच्या सुरुवात होत असते. तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे कधीही करू शकता. संध्याकाळी हे शक्यतो आपल्याला हळदी कुंकू करायचं असतं दिवे लावण्याच्या वेळी, तर तुम्ही हे मकर संक्रांत. त्याचबरोबर या दिवसापासून बोरनानाला देखील सुरुवात होत असते. 5 वर्षांपर्यंतच्या मुलांचं हे बोरनान केलं जात असतं. तर मकर संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही ते बोरनान देखील कधीही करू शकता. मग ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, ज्यांची पहिली संक्रांत आहे किंवा नवीन जन्माला आलेले बाळसुद्धा यांना देखील काळे कपडे परिधान केले जातात. त्या दिवशी काळा रंग हा देखील शुभ असा मानला जातो अत्यंत. त्याचं आध्यात्मिक कारण देखील आहे, कारण काळा रंग हा आपला अतिशय आपल्याला उष्णता असे परिधान करत असतो, उष्णतावर्धक असतो आणि त्यामुळे काळा रंग त्या दिवसामध्ये थंडी जास्त असल्यामुळे काळा रंग हा परिधान केला जातो. त्याचप्रमाणे तर या दिवशी हे हलव्याचे दागिने देखील घातले जातात. बऱ्याचशा नवीन झालेलं लग्न आहे आणि बऱ्याचशा लहान बाळांना देखील हलव्याचे दागिने घालून त्यांना त्यांचं बोरनान केलं जात असतं. तर बोरनान हे आपण बोरं, लाया आणि बताशे त्याच्यामध्ये चॉकलेट देखील टाकतात आणि लहान मुलांना बोलवून ते लहान मुलांवरून बोरनान असं केलं जातं. असं मानलं जातं की हे बोरनान केल्यामुळे ना त्यांना उन्हाळा हा बाधत नसतो, येणारा ऋतू हा बाधत नसतो, म्हणून हे बोरनान केलं जातं आणि त्यांच्यावरून सर्व उतारा होऊन जात असतो. त्यामुळे बोरनान करणं हे अत्यंत गरजेचं आहे.